नुसती खोबऱ्याची नाही, शेंगदाण्याची नाही, आज मी तुम्हाला वेगळ्या प्रकारची चटणी करून दाखवणार आहे. हे बघा, एक गाजर घेतले स्वच्छ धुवून तुकडे करून, ओलं खोबरं घेतलं आणि लसूण, हां हे घेतलं हे आणि मिक्सरचं भांडं घेतलं, याच्यात हे सगळं तिन्ही मिक्स करूया आपण आणि वाटून घेऊया. हे बघा, त्याच्यात लाल तिखट टाकलं म्हणजे मिरची पावडर आणि मीठ टाकायचं हे बघा चवीसाठी. आणि चरचरीत जरा वाटून घ्यायचं मिक्सरला. हे बघा, एकदम चरचरीत रवाळ वाटायचं, छान लागते दाताखाली ना. आता हे काढून घेते बाऊलमध्ये. चटणीला खमंगपणा येण्यासाठी फोडणी देऊया. तेल तापले, मोहरी टाकली, मोहरी चांगली तडतडली, आता जिरे टाकलं आणि जिरे टाकल्यानंतर हिंग टाकूया. हे बघा, आणि छानपैकी वास येईल, सुवास सुटला आहे बघा. आणि फोडणी आपली तयार झाली. ही आता गाजराच्या चटणीवर ओतूया. पानात वाढली ना तर खाणारा विचारल्याशिवाय राहणारच नाही ही कशाची चटणी आहे ती. तर अशीच गाजराची पौष्टिक चटणी तुम्ही करून बघा आणि माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा.